एका जाग्यावर बघा एवढीशी एक दोन तीन किलो आहेत, अजून एक वल बाकी आहे. नमस्कार मित्रांनो, तर शुभ सकाळ. आणि आत्ता सकाळचे वाजलेत अकरा आणि आपली एक नवीन व्हिडिओ आज होत आहे. तर काय व्हिडिओ आहे ते आपल्या थाय टायटलवरून आणि थंबनेलवरून तुम्हाला माहीत पडली असेल. आणि बघा, नेहमीप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की काटकनं कशा प्रकारे आपण काढलीत आणि किती भेटलीत. आणि आजची व्हिडिओ अशी आहे की आपण कांद्याची वल उकरायची आहे आणि त्या वलीत किती कांदे भेटतात, म्हणजे कांद्याची भाजी करतात आणि ती भाजी खूप भारी लागते. आणि काही लोकांनी मला सांगितले की कांद्याच्या भाजीची रेसिपी पण टाक की कशा प्रकारे बनवतात त्या. तर आमच्या हा वाडा आहे, पाठीमागे बघत आहात. तर ह्या वाड्याच्या शेजारी आपलं ही बघा कांद्याची वेल आहे, कांद्याची वल आहे. बघा हे असे कांदे असतात, हे उकरायचे आहेत. ह्याची भाजी खा भारी लागते, पण सगळ्यात हे असतात साईडला, यांची भाजी भारी लागते. तर अशी आहे बघा, ही इथनं तिथपर्यंत वल आहे, इथून एवढी. तर ती आता पप्पा आपले, माझे पप्पा थोड्या वेळात येतील, बाहेर गेलेत, तर ते आले की आपण उकरायला सुरू करूया. तरी व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजची खूप व्हिडिओ धमाल आहे, किती आज भेटतात. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल की आपल्याला काटेकणं किती भेटलीत आणि काटेकणं दोन किलोच भेटलीत, तर जास्त काय भेटली नाहीत कारण पाऊस जास्त झाला आणि पाऊस जास्त झाला की काटेकणाचा पीक चांगला भेटत नाही. काही लोकांना येतात, चांगली मिळतात, पण त्याची काय चांगली शे हे करायला लागते, मशागत करायला लागते. तरी आपण बघूया आपल्याला किती भेटतात. हे कांद्याची ही पिशवी बघा केवढी आणली, एवढी बघा पिशवी केवढी मोठी आहे. तर पिशवी भरून नाही भेटायची. आणि बघू आज घोरक्यान तिथं आहे, तो वेकरा हे करायचा आहे, उकरायचा आहे. आणि तो घोरक्यानाची वेल पूर्ण शेवरीव गेली. आणि हे बघा, हे असं आहे, ही कांद्याची तेरीचा पान कसा असतो, आलूचा पान, तशी ही सगळ्या ठिकाणी येतात, लावली जातात, येतात नाही. ही ही तेरी म्हणजे आलूचा पान, सेम आलूच्या टाईपमध्ये असते. आणि बघूया आता आपल्याला किती भेटतात. दिसत आहेत हे बघा, हे वरतीच आलेत कांदं. हे बघा, हा आहे तो कांदा आहे. खाली किती जास्त काय नसेलच मला वाटत, वरती एवढं वरती आलेत म्हणजे म्हणजे नेमक्या नेमक्या वरच्याच भागात आहेत, तरी पण भेटतील थोडेफार. आणि त्या साईडला आहे, तिकडं पण आहेत, ते पण मी दाखवतो तुम्हाला.
बघा मागच्या वेळेस आपण काटेकानाची वेल इथं उकरली. हे बघा तेलीचं, हे बघा हे लेट लावलेलं आहे, त्यामुळे हे हे आधी नाही उकरायचं. बघू उकरला तर काय बोलतात पप्पा. आणि इथं पण आहेत, हा पान आहे, हा पान, हे एवढी वेल आहे इथून, ती पण उकरायची आहे. तरी आपण पप्पा आले की लगेच व्हिडिओ चालू करूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचं काम करेन. आणि बघूया पप्पा येतात कधी. तर मित्रांनो मी थोडीशी उकरून बघितले, तर पप्पा येतील तेव्हा आपण दुसरी वेळ वल उकरायची आहे, तर टाईम जाईल भरपूर, त्यामुळे मीच सुरुवात केली. तर बघा एवढं एक छोटंसं भेटलं आहे कांद्याचं वल, बाजारात भेटतातच वल. आपण बघा कशा प्रकारे आहे. ह्याची भाजी खूप भारी लागते आणि ह्याची म्हणजे दोन्ही यांची भाजी भारी लागते, एकदम कडक. आपण बघूया बघा अशा प्रकारे. तर हे आपल्याला उकरायचे आहेत. तर बघ यावर्षी काय नाही, काटेकानं पण नाहीत आणि हे पण नाही, बारीक बारीक. हे बघा, हे बघा काय आहेत, पहिल्याने कसले कांदे यायचे. हे बघा बारकं बारकं बारीक बारीक भेटायत. हा बघा जरा आहे बऱ्यापैकी, मच्छर फोडून खाते. कुठे गेलो? आ हो काय नाही हो,
पाऊस भारी होतो यावर्षी.
बारीक बिटक्या
बरेच नाही.
कसल्या बाऱ्या. महिनाभर तरी भाजी खायची पहिल्याने. माती चांगली टाकायला लागते हो.
हे कसली ह्याची गाडा गाडला ती माती, ती मला नरम माती लागते.
म्हणजे एक एक कांदं कसलं भेटायचं मोठमोठं. मच्छर काय सुजवते नुसती. मित्रांनो एवढी भेटलीत बघा, अजून अर्धी वर उकरायची आहे. तर मच्छर जाम चावायला लागली. हो भाकरी खाऊन येताव ना,
झाला आता जातो. सापड्या टाकल्या ती
ती पण वल उकरून टाकू.
कुठली
तिकडची आहे ना खालची, आज दोन्ही वल उकरून टाकू. काही भेटतील ती भेटतील. मित्रांनो वल उकरून झाली आहे आणि हे बघा एवढी भेटलेत. थोडीशी उकरायची आहे तिथे. हे मी उकरली एवढी इथनं डायरेक्ट पिशवीत टाकायला
माती काढून टाक.
ते आजोबाला कामाला लावू तिकडे. काय हे काढताना माती काढायच लागेल, ह्या बारक्या बारक्या काढताना.
आजूबाजूला कशाला कामाला
गोरक्यान पण उकरून टाकू संध्याकाळी.
तो आता नको, घरकडे टाईम आहे अजून कराय, इतक्यात नाही.
तिथं मोठं कांदे झाले असतील ना तिकडं, जिजाकन लावलेलं.
हम्म? हम्म. ही जागा चांगली आहे.
हे घुशीपासून खातात ना
हा नाही भेटत.
काटकनाला. इथे एका जाग्या भरपूर आहे या.
अशी लावला म्हणून ती पण उकरून टाकू.
कुठं आहे झाली असेल ती.
इथे बारकी आहे. हम्म. आता कधी ठेवायची
हा राम राम. इथली एवढीच जाड जाड असं कांदा एकदम अर्धा अर्धा किलोचा कांदा एक एक होतो.
त्याला जागा लागते तशी नरम सूत. हे गांडाची मशीन टणक असल्या मातीत नाही होय.
मित्रांनो एवढे भेटलेत एका जाग्यावर बघा, एवढीशी एक दोन तीन किलो आहेत. अजून एक वल बाकी आहे.
इथं वाटतायत वाईज गावतील. काटं बिटं कशाला टाकलेलं?
कोंबडी इसकायची म्हणून पूर्ण भरलेली. सगळं तिकडे
हे घ्या, ही जरा मोठं दिसत लावाल ते ना. गेल्या वर्षी एवढी नव्हती ना भेटली. आ काटा कुपला.
काटा येतं, काटा एक बाजूला ठेवतो.
मित्रांनो हे दिसत आहेत, हे बघा,
ओली कधी लोक उत उकरतात दिवाळीत काटकणाच्या कांद्यांच्या
मच्छर फोडून खाते. एवढी कशी काय इथं पनपानती आहे.
शेणाला.
हे बी लावताव तेव्हा ह्या बारीकच लावताव ना इकडच्या, बारक्यांनाच येतात.
हम्म, ते बारकी
झाली पण उकरून.
असे भुसभुशीत लागते.
अशी नरम जागा असली ना की अशी हे भासतात जास्त. चला.
बिटके बिटके. आणि ती वरती लावलेली आहे ती वरची आहे त्या अशी.
कुठं? ते पण ह्यातलेच आहे. जिजा जिजा का आणलेली.
ती बघ तिथं. ते इथं लावलेल्या.
ते ते त्या पण त्यातलेच राहिल्या होत्या कुठं चुकून, त्या अशी नंतर लावला.
तर मित्रांनो अजून एक ओल आहे घराच्या शेजारीच लावलेली, तर ती पण उकरायची.
ते बरं हिला घेऊन ये कबाडा खायला.
हा हा कशाला?
हे घाण काढा आपट्या बिटक्या. दादा हिला घेऊन ये. हिला थारवता हिला थारवता.
तर थोडी घाण आहे ती काढायची आहे, त्यासाठी विला पाहिजे. ए मम्मी विला दे ग. काय ग आहेस का इथं? ठेवलं कुठं विलं? अरे इलं कुठं ठेवले? इलं विला आणलाय हा बघा. बावट्या ये ये. ह्यात काय वाटतच नाही बा. आहेत
शेंगेला पाणी खाली जाय.
ती साफ करायला लागेल जागा.
हम्म आपट्या
काय हवाय काय हवाय ग? हा झोप इथं. हा हो पावट्या, पावट्या माझ्या पावटे आहे.
उकरा बरी पडते साफ केली की. ही राबाची जागा आहे. ते बा ते गावची चांगली.
आंबा वाटतं कलमाच आहे, बाटे बिटे इकडे घालेल्या. तर मित्रांनो दुसरी वेल उकरतोय आणि घराच्या शेजारी आहे, तिला मस्तपैकी येतील बघा, भरपूर आलेत. डायरेक्ट पिशवीत टाकू काय?
हे काढ का नाही, हे वरला कापून टाक विलियम,
काय तुम्ही कापायचा तेव्हाच तर
हे पाचवड काढून टाक, माती काढायची.
बिटके असे काढले तरी चालतील.
ते नंतर काय काढशील ते काढून घे, माती काढून.
ते चांगले झालेत मग. हां
हा काय राबाची जागा आहे ना.
तर मित्रांनो इथं चांगले भेटलेत आणि मोठमोठे आहेत. बघूया आपण किती इथं एकाच ठिकाणी भरपूर भेटतील इथं. बारीक बारीक आहेत.
एवढा बसला दोन घेऊन गेला.
कुठे?
बघा दिसत आहे ना, कसला बसला आपण.